आणि त्यामध्येच आज देशमुखांनी हा निर्णय घेतला गेली अनेक वर्ष खेळ तालुक्यामध्ये एका विचार विशिष्ट विचारधारेनं काम करण्याची लोकांच्या सहभागी होण्याची भूमिका ते बजावत होते परंतु लोकांच्या समोरची मांडणी Ani was sixty years old and there lajja bhai kendra guru he pujya pujya darshan guru hai kahi handi re hai saadhar सोळा तारखेला पक्षामध्ये येत आहे ज्याचं नावशील आदेश दिसून गेले अधिकून देण्याचा कार्यक्रम करतात दोन आहे आणि अध्यक्ष जयंत

私たちは私たちの人生について <coughs> は私たちの人生については私たちの人生については私たちの人生については私たちの人生については私たちの人生については私たちの人生については私たちの人生については私たちの人生については私たちの人生については私たちの人生については私たちの人生については私たちの人生については私たちの人生については私たちの人生については私たちの人生については私たちの人生については私たちの人生については私たち आज यह निर्णय फैसला है ये सब लोग नहीं देंगे ये सभी चीजें ही इसका ही इसका ही नरेशी पार्सल का दिन में अब तो प्रवेश पुर्तार हालांकि तेज़ी पूरे में उम्मीदवारी पंद्रह बात संजय ऑफिस का ही नर यही

असे काही चर्चा अध्यक्ष नाही करता लोक पक्षामध्ये येतात आणि पक्षामध्ये काम केल्याच्या नंतर किंवा जन्मच्यामध्ये त्यांचा असलेले स्थान लक्षात घेऊन विचार करतच कंहिंताल अपेक्षा थी अपेक्षा हिकु करणु

私はそれを見ているときに、私はそれを見ているとき s 私はそれを見ているときに、私はそれを見ているときに、私はそれを見ているときに、私は e れを見ているときに、私はそれを見ているときに、<noise>

कार्यकारीचे अध्यक्ष आहेत पटेल ते असं म्हणतात की भाजप बरोबर जाताना पन्नास टक्के सहमती जी आहे ती शरद पवार साहेबांची होती तथ्य व्यवस्थित काय व्यवस्थित दाखला दिला एकोणीसशे शहाण्णव साली देवेगौडांनी तुम्हाला ऑफर दिलेली होती तुम्ही पंतप्रधान झाला असतात मात्र तेव्हाही तुम्ही कर्ज खाल्ले आणि आता जेव्हा सगळा पक्ष भाजप सोबत जात होता तेव्हा तुमचा कन्सेंट होता पण तुम्ही ऐन वेळी पुन्हा माघार घेतली आणि नाही आणि दुसरी गोष्ट होते की देवेगण्याचा जो विषय होता त्याचा घटक होते त्यांची एक बैठक झाली आणि ती गोष्ट खाल्ली की त्या बैठकीमध्ये वाद हे सुचवलेलं होत परंतु त्याच्यात भगवंताची स्थिती नव्हती आणि भागवत असताना आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ते बोलले सगळ्यात महत्वाच म्हणजे तुम्ही संरक्षण मंत्री राहिलेला आहात म्हणून भारत आणि चीनचे संबंध जे सीमारक्षेवरून तांबेले आणि त्याच्यावरती लवकरच लक्ष देऊ असं मोदी म्हटले

サイビールを設置しているサイビールです。この時、この時、私たちは、私たちは、u たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち อันนี้การเรียนภาษาสีอันนี้สำคัญเลยอันนี้คือเราเรียนภาษาสีเสียงนี้ปกติเรียนอะไรกูอันนี้คือเราอันนี้คือเราอันนี้เราเรียนภาษาสีภาษาสีภาษาสีเราเรียนภาษาสีภาษาสีเราเรียนภาษาสีภาษาสีเราเรียนภาษาสี

प्रत्येक प्रधानमंत्र्यांनी संसदेमध्ये संसदीय लोकांमध्ये आवश्यकता केली असताना एक एक सुधारण लोकांनी म्हणून आज सरकारले संजय राऊत त्यांनी प्रधान केला ते होती

私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけたときに、私たちはそれを見つけ जे काही याकरण त्यांना सहन करायला जातात त्याच्यातून सोडून त्यांनी समजा शक्ती आवश्यक नव्हती त्यामुळे जिथून तुम्हाला घेण्यात येईल तिथून तुम्ही तर आधी काही सोबत करून घेणार नाही कौफंचन नाही त्याच्या भूमिका काय आहे हे तुम्हाला आणि त्यांना माहिती आहे त्यामुळे तुम्ही या निष्कर्षाची आला असाल त्या आधी सुरुवात धरून घेणार नाही

त्याचा काही भाष्य करायचं नाही पण ही माझी भूमिका असं झाली मोदी एरवी निवडणुकीच्या काळामध्ये महाराष्ट्रात येतात तेव्हा इथून माझं केलं की त्यांचं नंबर वन टार्गेट किंवा जे ते ज्यांच्यावर टीका करत त्या तुम्ही क्रमांक एक ला असता मात्र पहिल्यांदा त्यांनी जेव्हा असतात चंद्रपूर मध्ये सभा घेतली तेव्हा सुद्धा त्यांनी तुमचा उल्लेख काढलाय टीका थेट काँग्रेस वरती केली त्यांनी सहज वाजा होईल सहज वाजा होईल अगोदरच्या सभेत बोलले ना असं म्हणायचे मोहिते पाटील मगाशी तुम्हाला भेटून गेल्यानंतर आमच्याशी बोलताना असं म्हटले की मोहिते पाटील कुटुंबाचे आणि पवार कुटुंबाचे जुने ऋणाल बंद आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये अजून सुद्धा विजय दिसत नाहीये तुमचं पडदा मागे काय त्यांच्याशी बोलणं झालेलं होतं का कारण काही नाही असं की हे वगैरे सेल्स फेरी प्रोसेस से नो डेलेंसा आणि फैशन व्हिच सर्व्हिस सिस्टम क्विक न्यू आहे हर व्हीलरचं सर्वच इन्हीं त्यांच्यावर जे सगळे सर्कले घेण्याचं गुण आहे तर मुख्यमंत्री अजितदादा बारामतीमध्ये बोलताना असं म्हणाले की बारामतीकरांनी आतापर्यंत साहेबांना निवडून दिलं लेखीला निवडून दिलं यावेळेस सुनेला निवडून द्या आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आमनाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत त्यामुळे सुनेला पवार

शिक्षण आणि नाही या सगळ्या प्रक्रियेत रोहित पवारांनी फेसबुक लाईव्ह तीन दिवसापूर्वी केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी अजित पवारांवरती काही गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते ज्याच्यात दादांचे खाजगी कारखान्याचे त्याच्यासाठी आलेले चार हजार कोटी रुपये कुठून आले त्याच्यावर चौकशी जाण्याचं कारण सोबत असे काही प्रश्न उपस्थित केले होते शिवतारे काही भूमिका गेल्या महिन्यामध्ये घेतलेली होती त्या संदर्भात अजून बोलताना असं म्हणाले की विजय शिवतारेंना उमेदवारी मागे घेऊ नका यासाठी अनेक ज्येष्ठ नेत्यांचे फोन आले विजय शिवतारे तसे कॉल्स आहेत जे सुद्धा मला दाखवले माझ्याच जवळच्या व्यक्तीने हे सगळं केले असं मला वाटतं

आजचा दिवस अतिशय आनंदाने साजरा करण्याचा दिवस आणि दिवशी किंवा सगळ्यांना भेटाची सध्या झाली असा मला आनंद आहे देशात सामान्य लोकांना ते कुठेही भाषीचे गैरवाचे भाषेच असून Es a